नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in वनमध्ये. तर मार्गशीर्ष गुरुवारसाठी या इथे तुळजाभवानीचा मुकुट मी ऑर्डर केलेला आहे आणि त्या ताईंनी खूप छान असं पॅकेजिंग देखील करून दिलेले आहे. त्या ताईचा इथे तुम्हाला नंबर आणि नाव देखील मी तुम्हाला दाखवते. Rohini hamkar असं त्या ताईंचं नाव आहे आणि त्यांच्याकडून मी हा जो मुखवटा आहे तो मागवलेला आहे. खाली नंबर देखील आहे, तुम्ही त्या ताईंना व्हॉट्सॲप करून विचारू शकता. तर या इथे पाहू शकता बबल रॅपमध्ये खूप सुंदर अशा प्रकारे त्या ताईंनी मला हे जे पार्सल आहे ते पाठवलेलं आहे आणि मला हे पॅकेट कधी उघडून तुमच्यासोबत शेअर करते असं झालं होतं. तर खूप सुंदर असा याचा बॉक्स देखील आहे, एकदम छान असं पॅकेजिंग आहे आणि कुरिअरवाल्याने सुद्धा खूप छान असं ते मला डिलिव्हर्ड केलेलं आहे. तर या बॉक्समध्येच तुम्ही पाहू शकता आई तुळजाभवानीचा जो मुखवटा आहे तो किती अप्रतिम दिसत आहे आणि आई आपल्याकडे बघून हसती आहे असे वाटत आहे. या मुखवट्याचे जे पॅकेजिंग आहे ते तुम्ही पाहू शकता, सर्व बाजूंनी खूप छान असे व्यवस्थित पॅक केलेले आहे. अजिबात ते कुठेही डॅमेज होणार नाही याची पूर्ण काळजी ताईंनी घेतलेली आहे. हे पहा, या इथे सुद्धा त्याला छान अशी चिकट टेप लावलेली आहे. तर आता मी तुम्हाला हा मुखवटा बाहेर काढून दाखवते. तर हा पहा, आपल्या आई तुळजाभवानीचा मुखवटा बॉक्समधून काढल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. या पॅकेटमधून सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते, त्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की हा मुखवटा खरंच किती सुंदर आहे. आणि पॅकेजिंग तर मला खूप आवडले आहे, ताईंनी खूपच सुरेख असं पॅकेजिंग करून दिलेले आहे. तर हे पहा, पॅकेटमधून काढल्यानंतर आईचे रूप जे आहे ते खूपच सुरेख दिसत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी आईचा जो मळवट आहे तो सुद्धा किती सुरेख भरलेला आहे. छान अशी चंद्रकोर सुद्धा देवीला लावलेली आहे. मला हा मुखवटा खरंच खूप आवडला, त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सगळ्यात छान आणि मला आवडलेली गोष्ट म्हणजे हे डोळे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख असे डोळे देखील या मुखवट्यासोबत मला रिसीव झालेले आहेत. त्यानंतर या ताईंनी या मुखवट्यासोबत मला छान अशी ठुशी दिलेली आहे. तर ताईंनी छान असा कॉम्बोज मला पाठवलेला आहे. तर तुम्हाला ही ठुशी देखील मी काढून दाखवते. ही ठुशी पण खूप छान आहे, हिची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर तुम्हाला ही ठुशी आहे ती मी जवळून दाखवते. तर ही पहा किती सुंदर अशी ही ठुशी आहे. जेव्हा ही ठुशी आईला घालू तेव्हा खूप सुंदर आपली आई दिसणार आहे. त्याचसोबत महालक्ष्मी महात्म्याची पोथी देखील या इथे मला ताईंनी दिलेली आहे. तर छान असा कॉम्बो जो आहे तो ताईंनी मला दिलेला आहे. तर हे जे डोळे आहेत ते मी तुम्हाला या मुखवट्याला लावून दाखवते. तर हे पहा, जेव्हा हे आपण डोळे लावू तेव्हा आपल्या आईचे रूप किती सुंदर दिसत आहे. आणि जेव्हा ही पूजा आपण घरात करू गुरुवारी या मुखवट्याची, तेव्हा आपल्या घरात तर खूपच सुंदर असे वातावरण तयार होणार आहे.
तर खूप छान क्वालिटी आहे या मुखवट्याची सुद्धा आणि हे जे बॉक्स आहे ते सुद्धा खूप छान आहे. याच्यामध्ये हा मुखवटा मला रिसीव झाला होता. तुम्ही पाहू शकता ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. यानंतर अजून एक मुखवटा मी ऑनलाईन ऑर्डर केला होता, तो देखील तुमच्यासोबत शेअर करते. हा जो मुखवटा आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे. तर या इथे मी तुम्हाला तो देखील दाखवते. हा मुखवटा देखील मला खूप आवडलेला आहे आणि ह्याचे पॅकेजिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता खूप छान आहे. वरती थर्माकॉलचे शीटसुद्धा याच्यावरती लावलेले आहे, त्यामुळे मुखवटा अजिबात कुठेही डॅमेज झालेला नाही. तर या इथे हा पहा, मी येल्लो कलरचा असा देवी लक्ष्मीचा मुखवटा मागवलेला आहे आणि सोबतच त्यांनी छान अशी नथ देखील दिलेली आहे. तर हे पहा, मस्त असा कुंदन वर्क केलेला हा मुखवटा आहे आणि जे आईचे जे स्वरूप आहे किंवा आईचा जो चेहरा आहे तो किती सुंदर दिसतोय. आणि ही जी नथ आहे ती सुद्धा पहा तुम्ही किती छान अशी मोत्यांची आहे. सोबतच कुंदन वर्क केलेले आहे ह्याच्यावरती, म्हणजे एक्स्ट्रा दागिने सुद्धा घालायची गरज नाही, इतके छान असा हा मुखवटा आहे. हा मुखवटा सुद्धा मला फार आवडलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे कुंदन वर्क केलेले आहे, एकदम नाजूक असे वर्क आहे आणि कुठेही त्याचे वर्क निघालेले नाही. ऑनलाईन मागवलेला आहे तरीसुद्धा खूप छान असा तो मला रिसीव झालेला आहे. आणि या इथे आईचे जे स्मितहास्य आहे तुम्ही पाहू शकता, अगदी अप्रतिम वाटत आहे. तर असे हे दोन मुखवटे मी ऑनलाईन मागवलेले आहेत आणि या मुखवट्यांची जेव्हा मी पूजा करेल त्याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर तुम्हाला हे मुखवटे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.